नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलेलो आहोत द्राक्ष बागेमध्ये. तर आपण लोणी व्यंकनाथ जवळील भुजबळांच्या द्राक्ष बागेत आलेलो आहोत. आपण पाहू शकता द्राक्ष बाग जवळपास दोन एकर क्षेत्रावरती पसरलेला आहे. खूपच उत्तम क्वालिटीची अशी द्राक्ष आपण इथे पाहिलेली आहेत आणि अत्यंत दर्जेदार प्रकारचा बाग कसा असावा याचं उत्तम आणि विलक्षण उदाहरण म्हणजे हा बाग. हे पाहू शकता आपण माझ्या मागं कशा पद्धतीने हा बाग आहे, हे पाहू शकता. अत्यंत उत्तम क्वालिटी असलेला बाग आहे, कुठेही स्कॉर्चिंग नाही आहे, खूपच चांगला क्षमतेत आहे. मला ही व्हरायटी माहीत नाही, पण मी शेतकऱ्याला नक्की विचारणार आहे. माझा अंदाज माणिक चमन असेल, पण मला निश्चितपणे माहीत नाही की व्हरायटी कोणती. तर आपण पाहताय खूपच सुंदर असं वातावरण आहे, मोकळी हवा आहे आणि खूप छान सूर्यप्रकाश आहे. किती एक समान गुच्छ लागलेले आहेत. जवळपास अर्धा किलो प एक किलोचा एक गुच्छ असेल. द्राक्ष शेतीचं सगळ्यात मोठाचं वैशिष्ट्य म्हणजे जे असेल तर जास्तीत जास्त टनेज माल आणि टनेजमध्ये कव्हर झालं की उत्पन्न आपोआप वाढतं. हा द्राक्ष शेतीचा एक पॉझिटिव्ह व्ह्यू असतो, म्हणून जास्तीत जास्त टनेज निघणं द्राक्ष शेतीमध्ये खूप महत्त्वाचं असतं. ओके, खूप सुंदर अशी द्राक्ष शेती योग्य नियोजनपूर्वक केलेली. माझ्या मते चार ते पाच वर्ष वयाचा हा भाग असेल. खूप सुंदर अशी बांधणी, स्टेजिंग पण खूप छान पद्धतीने आखणी केलेली स्टेजिंगची. अत्यंत मार्गदर्शक असा भाग ह्या की इतर शेतकऱ्यांनी याचं मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे. शेतीचं मूल्य हे काय आहे हे बाग पाहिल्यानंतर शेतीचं मूल्य आपल्या लक्षात येतं. खूपच सुंदर. पहा, ओ बापरे, छान सुंदर क्वालिटी. ओके, खूप छान असा बाग आहे. मित्रांनो, तर भेटू आपण परत पुन्हा नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.